हॅलो, हाय, मी पूजा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओ मी शॉपिंगबद्दल घेऊन आलेली आहे. तर नेहमी माझे रेसिपी वगैरे असते किंवा डेली रुटीन असते. तर आज म्हटलं चला शॉपिंग शेअर करूया. तर आता सगळ्यांना माहिती आहे पितृपक्ष चालू आहे आणि परत आपल्या दसऱ्याची क्लिनिंग वगैरे कुठं कुठं चालू पण झालेलं आहे. पितरांना पा म्हणजे पानं वगैरे टाकणं वगैरे कोणा कोणाच्या झा घरी झाले पण असतील. तर चला मग मी आता तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगणार आहे. ज्या नवीन ताई आहेत, लग्न झालेल्या किंवा सगळ्यांनाच असं म्हणजे सगळ्यांच्याच विषयी आहे, त्या दोन तीन गोष्टी त्या सांगणार आहे. तर सर्वात आधी डीमार्टमध्ये जर तुम्ही शॉपिंगला जात असाल तर हे बघा, अशी जे की आपण जे लिस्ट करतो ना, तर आपल्या घरी जे काय काय नाही आहे त्या गोष्टीची पहिले लिस्ट करून घ्या. हे बघा अशी लिस्ट. तर मी प्रत्येक महिन्यात अशी लिस्ट बनवते, कारण काय आहे, डीमार्टला गेलं ना की खूप खर्च होतो. तर जरी नाही म्हटलं ना आपण की हे घेणार नाही ते घेणार नाही, तरी काही ना काही घेतल्याच जाते. त्यामुळे काय करायचं, अशी लिस्ट बनवून न्यायची. म्हणजे काय होणार, पटकन शॉपिंग पण होणार आणि टाईम पण वाचणार आणि खर्च पण कमी होणार, बजेटमध्ये शॉपिंग होणार. त्यासाठी काय करायचं, अशी लिस्ट बनवून घेऊन जायची. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला मग हे बघा, मी सामानाची अशी लिस्ट बनवलेली आहे. तुम्ही पण सहसा करून लिस्ट बनवूनच जा. आणि एक दुसरं म्हणजे मुलांना आहे ना स्कूलला सोडून जा, मुलांना डीमार्टला नेऊ नका. डीमार्टला नेणं म्हणजे मुलांना आपण पण थकतो त्यांच्या मागे पडून पडून आणि खर्च पण जास्तच होतो. शिवराज खाली ठेव लवकर, तसं नाही करू ना शिव. तर मोठा मुलगा आज घरी आहे, त्याच्यामुळे तर मला म्हणजे दंगा ऐकूच येणार मधामधात माझा त्यांचं बोलणं. तर असो ठीक आहे. तर मी आज तर काय काय शॉपिंग घेतलेली आहे ते सांगते तुम्हाला. दुसरी गोष्ट म्हणजे डीमार्टला जाताना ह्या अशा पिशव्या घेऊन जायच्या. ह्या मी हडपसरमधून घेतलेल्या आहे, भाजी मार्केट आहे ना तिथून, तिथं कुठं पण मिळतात. तर ही पन्नास रुपयाला एक पिशवी आहे अशी. अशा दोन पिशव्या घेऊन जायच्या. डीमार्टच्या पिशव्या आहेत ना, असतात छान, पण महागले असतात. वीस रुपयाला एक, पंचवीसला एक, तीसला एक अशी पिशव्या असतात. आणि परत मग त्या एक दोन पिशव्यातही सामान बसत नाही आपलं. तर मग त्यापेक्षा काय करायचं, अशा मोठ्या पिशव्या किंवा पोतडे वगैरे असतात ना तसं घेऊन जायचं. तर मी अशा दोन पिशव्या घेऊन गेलेली. तर सर्वात आधी गव्हापासून चालू करते. तर गहू पण तिथं तीन प्रकारचे असतात, गुजराती सिहोर, परत बन्सी म्हणून असते आणि लोकवान असते. तर मी लोकवान आणत असते बघा असा. तर हे पाच पाच किलोचे आहे. तर हा लोकवान पडला मला अडोतीस रुपये पन्नास पैसे एक किलो, अडोतीस रुपये पन्नास पैसे किलो असा. तर असे मी दहा किलो गहू आणते.
आता नवरात्री वगैरे आहे तर साबुदाणा आणलेला आहे, उपवासाला खिचडी करायला लागते. मखाने आणलेले आहेत, पॅकेटपेक्षा असे खुले मखाने आणायचे, थोडे स्वस्त पडतात आणि छान पण असतात. पॅकेटमध्ये काय होते मोस्टली खूप सारे असे नरम पडलेले निघतात, तर असे जे लूजमध्ये असतात ना तिथे ठेवलेले असे लूज मखाने आणायचे. आणि मुलांना नक्की मखाने खायला द्या, कारण काय मखाने खूप हेल्दी आहेत बरं का. तर चला मखाण्याची पण रेसिपी मी तुम्हाला नक्कीच शॉर्टमध्ये पाठवणार. तर हा रवा आणलेला आहे, उपमा वगैरे करायला लागतो. परत गूळ अगेन, कारण काय आम्ही म्हणजे दोघं पण साखर बंद केलेली आहे <laughs> त्याच्यामुळे गूळ. तर असे तीन डबे आणलेले, वेगवेगळे नाही आहे, सेमच ब्रँड आहे के केसरचा. आणि गूळ आहे ना मी डीमार्टचंच प्रिपेअर करते सगळे मोस्टली, कारण काय बाहेरचा गूळ आहे ना खूप भेसळ वगैरे असते, म्हणजे आपण कोणाला काही म्हणत नाही आहे, पण मोस्टली काय करायचं डीमार्टचंच गूळ वापरायचं आहे. बघा असे दोन हे केसरचे डबे आणलेले आहे आणि हा पण केसरचाच आहे, पण हा आहे ना पूर्ण असं भेळी भेल म्हणतो ना आपली अशी तशी भेली आहे. आणि हा आहे ना थोडा क्यूबमध्ये आहे, हा दुसरा जो आहे ना हा क्यूबमध्ये असा फोडलेला आहे, एक फोडला आहे मी, हे बघा असा असे दगडं केलेले आहे त्याचे छोटे छोटे. आणि कॉफी, कॉफी कुठल्याही ब्रँडची आणू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. आणि तूप आणलेलं आहे, कारण काय आहे दूध अर्धा लिटर कधी एक लिटर तर साय निघते, पण महिनाभर तूप पुरत नाही, मुलांना वगैरे लागते टिफिनमध्ये चपा फुलके वगैरे बनवते. तर परत आता दिवाळी दसरा येणार आहे, दसरा येणार आहे, दिवाळी तर पुढल्या महिन्यात आहे, दसरा येणार आहे, नवरात्री येणार आहे, म्हणून मग तूप. दिवाळीचा पण किराणा आणायचा आहे आताच, लगेच नाही, दिवाळी यायला खूप वेळ आहे. आणि शेंगदाणे, मस्टर्ड ऑइल फॉर्च्यूनचं आणले मी. तर हे एक मस्टर्ड ऑइल आणलेलं आहे एक किलो, आधी पण आहे माझ्या घरी एक किलो. परत हे देवाचं तेल, देवासाठी दोन दोन बाटल्या आणलेल्या आहेत, कारण आता नवरात्री आहे ना. आणि हे तीळ तिळाचं तेल आहे. तर मी तुम्हाला सांगेल की थांबा एक मिनटं वाचून घेते कुठलं आहे तर. हां, तिल ऑइल लिहिलेलं आहे बघा, दिसते का, पूजा तेल ऑइल लिहिलेलं आहे. तर नऊ दिवसाचं जर तुमचं नवरात्र असेल, अखंड दिवा जर तुम्ही लावत असाल, नऊ दिवसाचा असो किंवा नसो, पण अखंड दिवा जर तुम्ही लावत असाल तर तिळाचं तेल नक्की वापरा. याला गुल कमी येते, गूळ असते ना, गुल येते तो दिव्याला असा काळं काळं, तर कमी येते, दिवा खूप छान असा जळते, असा नॉर्मल असा, नाही तर काय काय होते खूप दिवे भडकतात, हे होते, त्याच्यामुळे तिळाचंच तेल मी सजेस्ट करेल.
कुठल्याही ब्रँडचं वापरा तुम्ही, आपण मी काही ब्रँडचं म्हणत नाही. कॅन्डल आणलेले आहेत, तर कॅन्डल लागतातच मुलांसाठी. शेजवान चटणी कधी मध्ये द्यायला डब्यात. आणि ऑइल जेमिनीचं, म्हणजे ऑइल आहे खायचं, आपल्या स्वयंपाकाचं कुकिंग ऑइल. तर पाच लिटर आणते मी महिन्याला. हे चार आहे आणि एक हे असं पाच, महिन्याला पाच लिटर आणते. काय आहे ना, लिस्ट जेव्हा बनवून आपण नेतो ना तर पटापट आपलं सामान पण भरणं होते. एखादी गोष्ट एक्स्ट्रा पण घेतल्या नाही जात. कुठल्याही मॉलला जा तुम्ही, जिओ मॉलला जा, रिलायन्स मॉलला जा, परत सॉरी जिओ म्हटलं मी, रिलायन्स मॉलला जा किंवा डी मार्टला जा, कुठेही गेलं ना तर एक्स्ट्रा, बिग बाजारलाही गेलं तरी एक्स्ट्रा खूप सारे खर्च होऊन जातो आपला. हे घेऊ ते घेऊ, काय करायचं, लिस्ट बनवून गेलं ना पटपट सामान घ्यायचं. एकटं जरी गेलं ना रिक्षा करून जायचं आपलं आणि घेऊन यायचं सामान, कारण काय गाडीवर येत नाही एवढं मोठं सामान. तर मुलांसाठी चोकोज आणलेले आहेत, दोन पॅकेट आणले होते तर मुलांनी एक खाल्ले. आणि हे लाल मिरची आहे, तेल मोहरी वगैरे करायला लागतात खिचडीसोबत. बॉर्बॉनचे दोन पॅकेट आणलेले आहेत, एक मुलांनी काढले. परत एक छोटी अगेन कॉपी. आणि फुटाणे आणलेले आहेत, फुटाणे लागतात, गुळ फुटाणे खायला वगैरे भूक लागली कधी मध्ये तर. तूर डाळ एक किलो आणलेली आहे. तर हे तडक्यासाठी बोर मिरची आहे, बोराच्या आकाराची असते, तर हे डाळमध्ये तडका बिडका देण्यासाठी आणली. परत ही खारीक आहे, खारीक आणली अर्धा किलो, उपवास वगैरे आहेत तर लागते. मीठ आपलं रेग्युलर. हे धूप, आता नवरात्रीत हे असते, नवरात्र वगैरे घट असते बसलेला, तर धूप वगैरे लागते. धूप नाही आहे, हे कप आहे, कप धूप आहे, कप. मैदा आणलेला आहे, मुलांना काही काही लागते करायला, केक वगैरे काही पण बनवायला, तर मैदा आणलेला आहे. तर मी पॅकेटचाच आणत असते, कारण काय पॅकेटचं चांगला राहतो, खुल्ला आहे ना लगेच किडा अळ्या वगैरे होतात म्हणून. तर हे धूप फाईन वन. दोरी आणलेली आहे, स्टँड आहे, दोन दोऱ्या बांधलेल्या आहेत, तरी कपड्यांना लागते दोरी म्हणून मी आणलेली आहे. घासण्या आपल्या, मी गालाच्याच घासण्या वापरते, कारण काय आहे खूप दिवस राहतात, चांगल्या टिकतात. मुसली परत मुसली हा ओट्सचाच एक प्रकार आहे. तर याच्यात छान असे ड्रायफ्रूट्स, सीड्स वगैरे, पंपकिन वगैरे ते पण असतात आणि बेरीज वगैरे असतात, खूप सारे हेल्दी आहे, मुलांना द्यायची नाश्त्यात वगैरे, त्यासाठी आणलेले आहे. Dettol handwash.
परत फुटाणे पावडर बनवणार आहे, प्रोटीन पावडर एक मुलांसाठी, तर त्यासाठी फुटाणे आणलेले आहे एक्स्ट्रा. तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी रेसिपी. परत हनी आणि मॅगी पाचच आणलेले आहेत, जास्त नाही आणले, कारण काय आहे मुलांना सहसा करून मी देत नाही मॅगी, आता बंद केली. काय पण हेल्दी वगैरे घरीच बनवून देते स्नॅक्स. पण कधी मधी मुलांना मॅगीची खूप आठवण येते, त्यांना हुळहुळ लागते मॅगी खायची, तर हे मॅगी आणलेली आहे. परत एक्झाम येणार आहेत त्यांच्या आता दिवाळीच्या एस सेवनच्या, तर अशा पेन्सिल आणलेल्या आहेत. टोमॅटो सॉस आणलेला आहे, ग्रेव्ही मसाले आणलेले आहेत पनीरचे, लागतातच पनीरची भाजी करताना. मॅचेस बॉक्स, तर छोट्या मोठ्या गोष्टी घरात लागणाऱ्या. ऑर्गॅनो आणलेलं आहे बघा, डीमार्टमध्ये असं लूजमध्ये ऑर्गॅनो भेटते. भरणी म्हणजे भरणी घेतल्यापेक्षा आहे ना असं पॉकेटचं घेतलेला स्वस्तही पडते. आणि एवढ्या भरण्यांचं काय करायचं, तशाच पडून राहतात. खूप साऱ्या भरण्या झालेल्या आहेत काचाच्या, म्हणून मग असं पॅकेटचं आणते मी. परत एक घासणी, दोन घासणे आणलेले आहे. तर हे मुलांचे शॉर्पनर आणि इरेजर, तर डीमार्टमधूनच आणते मी असे एकदम. विलायची, परत एक पेन्सिल आणलेले, बॉक्सच आणते. आणि भांड्यांचे साबण, भांडे घासायला साबणं लागतातच. जेल लागलं ना की काय होते, बेसिंगच्या खाली ना पूर्ण फेस जमा होतो आणि मग ते पाणी लिकेज होते, त्यासाठी मी जेल काही वापरत नाही, साबणच वापरते. आणि कपड्यांचे साबण, काय आहे ना मुलांचे कपडे, मशीन आहे वॉशिंग मशीन, पण मुलांचे कपडे आहेत, परत व्हाईट शर्ट हे आहेत ना हातानेच घासावं लागतात, त्यासाठी हे साबण आणलेले आहे. तर असा झाला किराणा. तर असं मॅनेज करा, म्हणजे काय होणार, थोडा कमी खर्च होणार, बजेटमध्ये होणार आणि व्यवस्थित किराणा जेवढा पाहिजे तेवढाच येणार. नाहीतर जर लिस्ट बनवून नाही नेले ना, हे घेऊ दे ते घेऊ दे, आणि डीमार्टमध्ये गेलं ना की सगळंच घ्यावंसं वाटते. असं काहीच नाही की डीमार्टमध्ये हे सोडून द्यावंसं वाटते, असं वाटतं सगळं डीमार्ट खरेदी करून आणावं, पण असं काही पॉसिबल होत नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे किती खर्च होते.
आणि मेन म्हणजे किराण्यात तर जास्तच खर्च होते. तर मेन मेन गोष्टी झाल्या, दही झालं, चीज झालं, पनीर झालं. पनीर तरी नाही सजेस्ट करणार, पण दही दही पण खूप छान मिळते. दही पण आणलेलं आहे मी, फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आणि पनीर, सॉरी बटर, चीज असं हे डीमार्टमधून आणायचं, कारण काय थोडं कमी म्हणजे प्राईस असते, परत फ्रेश असते. विशेष म्हणजे काय असते, फ्रेश असते. डीमार्टमध्ये ना जास्त दिवसाचं राहत नाही. तर असं हे सामान ग्रॉसरी आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. परत एकदा सांगेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आवडल्यास लाईक करा. तर सर्व ताईंना, सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर चला तर मग बाय. शू कट कर.
काय मम्मी?
कट कर.